परितस्थितेऽपि चिकुरौघशार्वरैर्विलुठद्भिराननविधौ विभावते. तिलकेन नद्धकुलकेन सादरं नहि वेत्ति बालतममत्युदारगीः. विलुठद्भिः म्हणजे झुलत असलेल्या चंचल अशा, चिकुरौघ शार्वरैः, चिकुर म्हणजे केस, औघ म्हणजे त्यांचा समूह आणि शार्वर म्हणजे अंधकारासारखे काळे असलेले असे. परितः म्हणजे सभोवताली, आननविधौ म्हणजे मुखचंद्रामध्ये, नद्धकुलकेन म्हणजे बांधलेल्या केसांनी बांधलेल्या, दरम म्हणजे अल्प, विभावते म्हणजे प्रकाशित झालेले आहे, चमकून दिसत आहे असे. सा म्हणजे प्रसिद्ध अशी ती, अत्युदारगीही म्हणजे अतिशय महान अशी वेदवाणी, बालम म्हणजे त्या बालाला, नाही वेत्ती म्हणजे जाणत नाही खरोखर. राघवेंद्र स्वामीजी राजगोपालाची स्तुती करत असताना राजगोपालाच्या चेहऱ्याकडे बघत म्हणत आहेत की या राजगोपालाचा चेहरा त्या दाट अशा बांधलेल्या केसांमुळे बाजूने झाकलेला जरी असला तरी त्याच्या मुखावरती असलेल्या त्या तिलकामुळे त्याचे मुखचंद्र अत्यंत शोभून असे दिसत आहे. असे असले तरी देखील वेद त्या परमात्म्या स्वरूपाचे वर्णन करू शकत नाहीत असे ते सांगतात. म्हणजेच यतो वाचा निवर्तन्ते इत्यादी अनेक श्रुतींमध्ये सांगितल्याप्रमाणे अनंत कल्याण गुणगंभीर अशा त्या परमात्म्याला त्या पूर्णपणे जाणत नाहीत. सामान्यतः व्यवहारामध्ये आपण म्हणतो की एखाद्याचा चेहरा बघून आपण त्या माणसाबद्दल सांगू शकतो. इथे तर त्या राजगोपालाचा चेहरा त्या तिलकामुळे अत्यंत प्रकाशमान, जाज्वल्यमान आणि सुंदर असा दिसत आहे. तरी देखील का बरे वेद सांगतात की आम्ही या परमात्म्याला पूर्णपणे जाणत नाही?